गावकड राईली माझे जीवाची होतीय कायली माझी मैना गावकड राईली माझे जीवाची कायली माझी मैना गावकड राईली माझे जीवाची होतीय कायली माझी <स्थाथा> कायली ए ओती बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची उदात्त गुणाची मोठ्या मनाची सीताची माझी रामाची आቱን बोलायची मंद चालायची सुगंध केतकी सतेज कांती घडी व पुतळी सोन्याची नव्या नवतीची काडी दावण्याची रेख व भुवया कमान धनु इंद्रधनुची हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान मैना रत्नाची खान माझा जीव की प्राण नसे सुखालावण ईतक

झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची वेळ होती त्या भल्या पहाटेची बांधाबाद झाली घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची गाऊंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची शिकस्त केली मी तिला हसवण्याची खैरात केली पत्रांची वचनांची दागिन्यांनी मडवून काढायची बोली केली शिंदेशाही तोड्याची अनसाज कोल्हापुरी वज्र टिका गळ्यात माळ पुतळ्याची हे कानात गोखर पायात मासुळ्या हे कानात गोखर पायात मासुळ्या दंडात पिळन नाकात नथ सरजाची परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची अन छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची मैना खचली मनात

पड़ावी तशी गत झाली झाली माझी एकाची मढ्यावर मुठभर माती आमची ही मुंबई यंत्रांची तंत्रांची जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची शेंडीची दाडीची हडसनच्या गाडीची नायलॉनच्या जॉर्जटच्या तल्लम साडीची बुटांच्या जोडीची पुस्तकांच्या थडीची माडीवर माडी हिरव्या माडीची भांडवलदारांची पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची परवा केली नाही थंडीची पावसाची पाण्यानं भरलं की समाज वाण मला एका छत्रीची आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची बेळगावनी पाणी कारवार गोव्याची एक भाषिक राज्याची सकाळ संगीन अन्यायाची फौज उठली बेनीवरची कामगारांची शेतकऱ्यांची मध्यम वर्गीयांची उठला मराठी देश उठला मराठी देश आला मैदानी पेशवेरी करण्या नामशेष कोळी दमटमची छात्री वर सायली माझ्या जीवाची बुटी हे गाव काढत आयली माझ्या जीवाची या अकायली म्हणे अण्णा भाऊ साठे खरे बुडाली गर्वांची मी जुलमीची जबरीची तस्करांची निकुंबळी कत्तल झाली इंद्रजिताची चौदा चौकडाच राज रावणाच लंका जळाली त्याची आणि तीच झाली कलयुगामध्ये मोरारजी देसायाची आणि सखा पाटलाची अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची परळच्या प्रलयाची लालबागच्या लढाईची फाउंटनच्या चढाईची झालं फाउंटेनला जग झालं आ... फाउंटनला जंग तिथ बांधून जंग आला मैदानी रंग सारला पाहिली माझ्या जीवाची होती या हे माझी बहिणा गावाकडली

परि मग थांबली नाही माझी अंतरीची गावाकड माझी भेट नाही झाली आहे अखंडित महाराष्ट्राची ईद गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची बेळगाव कारवार डानो मरगाव मालकी तुझ्याची दोन खंडणीची कमाल दंडेलीची ची गरज एकीची म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची आता वळू नका आता वळू नका रणी पळू नका कुणी पळू नकाची आजून राहिली माझ्या जीवाची उयाकाली महिला गावाकडं राहिली माझ्या जीवाची उती या कायली